मंडळी नमस्कार. परिस्थितीनं होरपळलेल्या, परिस्थितीनं करपवलेल्या लोकांना मोफत औषधोपचार मिळावं म्हणून शासनानं सरकारी दवाखान्यांची निर्मिती केली आणि त्याच उद्देशानं गोंदवले खुर्द येथे ग्रामीण रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. गेल्या 4 महिन्यापासून एक गोष्ट या ठिकाणची खटकते आहे, ती म्हणजे या ठिकाणी जी रुग्णवाहिका आपण बघू शकतो, जी रुग्णवाहिका आहे त्या रुग्णवाहिकेला गेल्या 4 महिन्यापासून चालकच नाही. दवाखान्याच्या प्रशासनानं वरिष्ठ पातळीवर वेळोवेळी पाठपुरावा केला, मात्र वरिष्ठांनी त्याच्याकडं पाठ फिरवली आणि अद्याप या ॲम्ब्युलन्सला चालकच मिळाला नाही. यामुळं इथं येणाऱ्या रुग्णांना आपल्या स्वतःच्या किंवा भाड्यानं आणलेल्या गाडीतून आपल्या पेशंटची ने आण करावी लागत आहे. याबाबत सिव्हिल सर्जन युवराज करपे यांच्याकडं विचारणा केली असता आम्ही थोड्या दिवसात या ठिकाणी ड्रायव्हर देणार आहोत, थोड्या दिवसानं असं करणार आहोत, तसं करणार आहोत, अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. मात्र या ठिकाणी रुग्णांची होणारी जी गैरसोय आहे त्या गैरसोयीकडे मात्र डॉक्टर युवराज करपे यांचं पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. गोंदवले खुर्दचा जो सरकारी दवाखाना आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, या दवाखान्यामध्ये कोविड काळात खूप मोठं काम झालं, अनेक रुग्णांना या ठिकाणी जीवनदान मिळालं. मात्र सध्याची परिस्थिती देखील चांगलीच आहे, मात्र या ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर नसल्यामुळं या ठिकाणी रुग्णांची फार मोठी गैरसोय होते. अनेक बाळंत महिला असतील किंवा अनेक ऊसतोड मजूर असतील, त्यांना अचानक उद्भवलेले कोणतेही आजार असतील या संदर्भात त्यांना तातडीची सेवा मिळावी म्हणून ॲम्ब्युलन्सचा वापर केला जातो. मात्र या ठिकाणी चालकच नसल्यामुळं या ॲम्ब्युलन्समधून ना कोणाला नेलं जातंय ना कोणाला आणलं जातंय. त्यामुळं या ठिकाणच्या ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर कधी मिळणार, डॉक्टर युवराज करपे यांच्या डोळ्यावरील झापड निघणार का आणि इथल्या प्रशासनानं वरिष्ठ पातळीवर केलेल्या पाठपुराव्याला यश मिळणार का, हे बघणं खऱ्या अर्थानं आता महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.